नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे कांद्याच्या पातीचा paratha केलाय. हा पहा किती सुंदर दिसतो paratha. दिसायला तर सुंदर आहेच, पण चवीला सुद्धा तेवढाच सुंदर लागतो, छान लागतो. मी आता इथे त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ मी 2.5 कप घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी कांद्याची पात चिरून घेतली आहे. मी कांद्यासकट कांद्याची पात चिरली आहे आणि साधारण ही एक जुडी कांद्याची पात आहे, त्यातली थोडीशी मी ठेवली, म्हणजे पाऊण कांद्याची पातीची जुडी घेतली आणि 2 टीस्पून लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून चण्याचं पीठ आणि 1 चमचा हळद घातलेली आहे. आणि आता हे सगळं घालून झाल्यानंतर मी हे पीठ सगळं मळून घेणार आहे. आपण चपातीला जसं पीठ मळतो तसंच पीठ मळायचंय, जास्त सैल मळायचं नाहीये, नाहीतर कांद्याची पात ती पिठाला धरून राहणार नाही. हे पहा, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचे आणि आता हे पीठ मळून झालेलं आहे. मी आता त्याला तेल लावून पीठ ठेवून देणार आहे. एक 5 मिनिटासाठी पीठ ठेवून देणार आहे. थोडंसं ते पीठ मुरायला लागतं, त्याच्यामुळे ते ठेवून देणार आहे 5 मिनिटासाठी. असं तेल त्याला लावून घेते. आणि ह्या आधी सुद्धा मी माझ्या चॅनलवरती कांद्याच्या पातीचा paratha अपलोड केलाय, पण त्यामध्ये कांद्याच्या पातीचा कांदा वापरला नाही, नुसती पात वापरली आहे. हे पहा, इथे मी आता paratha लाटायला घेतेय. आपण साध्या चपातीसारखाच लाटायचा आहे, काही कठीण नाहीये त्यामध्ये. मेथीचा ठेपला जसा करतो तसा आपण कांद्याच्या पातीचा paratha करणार आहोत. आता आपण काय करायचंय, तव्यावर टाकून घेतलाय मी हा paratha आणि त्याला तेल लावलेलं आहे. एका साईडने लावून घेतले आणि तव्याला सुद्धा मी तेल लावलं होतं. आणि आता छान परतवून परतवून तो खरपूस असा भाजून घ्यायचा आहे paratha. अजून बऱ्याच प्रकारच्या पराठ्यांच्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे पहा, दोन्ही बाजूनी paratha छान खरपूस रंगावर असा भाजून घेतलेला आहे. आपण आता हा paratha काढून घ्यायचा आहे डिशमध्ये. आणि अजून एक paratha झालेला आहे करून. हे पहा, जास्त वेळ सुद्धा लागत नाही हा paratha करायला, कसा पटकन झाला paratha. मी आता हा paratha बटर आणि टोमॅटो सॉस बरोबर सर्व करते. तुम्हाला हवं तर हा paratha सफेद लोण्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतो, किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. मी इथे सॉस बरोबर खाणार आहे. आता सॉसमध्ये सुद्धा मी थोडंसं कांद्याची पात घातलेली आहे. चला तर मग पातीच्या कांद्याच्या पराठ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन आगळ्यावेगळ्या रेसिपी जर पाहायच्या असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.